तर इथे तुम्ही ही भाकरी पाहू शकतात, अगदी काटोकाट असे टम्म फुगले आहे. तर आज आपण ना तांदळाची मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र अशी भाकरी कशी करायची हे पाहणार आहोत. तुम्ही जर पहिल्यांदाच करणार असाल ना तर तुमची सुद्धा भाकरी अशी छान टम्म फुगेल. तर ही भाकरी ना खूप मऊ आणि लुसलुशीत बनते, बनवायला खूपच सोपी आहे. पीठ आणि आपल्याला पाण्याचं प्रमाण जर व्यवस्थित कळालं ना तर अगदी छान अशी मऊ लुसलुशीत भाकरी होते. हातामध्ये तुम्ही जर ही भाकरी एकत्र केली ना याचा छान असा गोळा होतो, इतकी भाकरी छान मऊ होते. चपातीला जसे लेअर सुटतात ना तसेच या भाकरीला सुद्धा दोन छान लेअर सुटतात. तर इथे भाकरीला छान दोन मस्त असे लेअर सुटले आहे. आता प्रत्येकाला काही थापून भाकरी येत नाही, त्यासाठी आपण अगदी छान पातळ लाटून भाकरी करणार आहोत. कितीही पातळ लाटली तरी भाकरी अगदी मऊ कापसासारखी बनेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे मी भाकरीसाठी जे पीठ वापरलं आहे ना ते मी विकतचं आणलं आहे. जर आपल्याकडे घरचं पीठ नसेल तर विकतच्या पिठापासून सुद्धा अगदी मस्त मऊ भाकरी होते. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार मंडळी, मी वैशाली पवार तुम्हा सर्वांचं आपल्या माऊलीज किचनमध्ये मनापासून स्वागत करते. तर तांदळाची भाकरी करण्यासाठी जसं की मी म्हटलं होतं की हे पीठ मी विकतचं घेतलं आहे. जर घरामध्ये पीठ नसेल तर असं विकतच्या पिठापासून तुम्ही भाकरी करू शकता. भाकरी करण्यासाठी मेजरमेंट फार महत्त्वाचं आहे. तर इथे मी एक ग्लास इतकं तांदळाचं पीठ हे चाळून घेतलं आहे. कधीही पीठ घेतल्यावर ना ते हलक्या हाताने ना टॅप करायचा, यामुळे काय होतं ना की यामध्ये किती पीठ बसलं आहे हे आपल्याला कळतं आणि त्यामुळे आपला पाण्याचा अंदाज अजिबात चुकत नाही. त्यामुळे योग्य पाण्याचा अंदाज येण्यासाठी तुम्ही वाटी किंवा ग्लासाने जेव्हा हे पीठ मोजून घेणार ना तेव्हा त्यामध्ये थोडंसं पीठ घालायचं आणि पुन्हा त्याला टॅप करायचं, म्हणजे व्यवस्थित असं आपल्याला एक पाण्याचा अंदाजसुद्धा येतो. आता याच पिठापासून मी मोदकसुद्धा बनवते आणि ते सुद्धा छान लागतात. बाजारामध्ये जर आपल्याला सुगंधी मोदकाचं पीठ मिळालं नाही ना तर याच पिठामध्ये मी दोन ते तीन ना वेलची घालते अगदी बारीक करून आणि सुगंधी पीठ मस्त असं घरी तयार करते. तर इथे आता तुम्ही पहा, आपल्याला या पिठाची ना उकड काढून घ्यायची आहे. तर ज्या ग्लासाने मी पीठ घेतलं होतं ना, जितकं पीठ होतं ना तितकंच मी पाणी घेतलं आहे. पाण्याचा अंदाज अजिबात जास्त घेऊ नका, जितकं पीठ आहे तितकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. चला आता पुढे काय करणार आहोत, तर पातेलं इथे मी गरम करायला ठेवलं आहे. त्यामध्ये आता आपण ज्या ग्लासाने मोजून पाणी घेतलं होतं ना ते पाणी घालून घेऊ. आता यामध्ये थोडंसं मीठ घालायचं, मिठामुळे भाकरी छान रुचकर लागते. आणि इथे मी ना दोन लहान चमचे इतकं तेल घालत आहे. तेल घातल्यामुळे काय होतं ना, जेव्हा आपण भाकरी लाटतो ना तेव्हा भाकरीला कुठेच क्रॅक जात नाही आणि व्यवस्थित ती आपल्याला लाटता येते. मग तुम्ही लाटून बनवा किंवा थापून जरी बनवली तरी अशीच तुम्ही पद्धत ठेवा.
तर इथे आता आपल्याला या पाण्याला अगदी छान उकळी काढून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकतात पाण्याला छान उकळी आली आहे. तर मी गॅसची फ्लेम अगदी लो केली आहे आणि यामध्ये पीठ घालत आहे. मग तुम्ही लाटणं किंवा चमच्याने अशा प्रकारे मिक्स करून घेऊ शकतात. मी सुरुवातीला थोडंसं पीठ घातलं आहे, त्याला मिक्स केलं आहे. त्यानंतर जे उरलेलं पीठ होतं ना ते सर्व घालून घेतलं आहे. आता आपल्याला ना फक्त एकच मिनटं याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तोपर्यंत गॅसची फ्लेम चालू ठेवायची. फक्त इतकी काळजी घ्या की गॅसची जी फ्लेम आहे ना ती जितकी जमेल तितकी कमी असू दे. इथे पीठ सर्व आता छान मिक्स करून घ्यायचं. पाण्यामध्ये पीठ व्यवस्थित छान एकजीव झालं ना की गॅस आपण बंद करणार आहोत आणि यावर झाकण ठेवून हे पीठ आपण पाच मिनिटांसाठी ना मुराला ठेवणार आहोत. यामुळे काय होणार की आपल्या पिठाला अगदी छान वाफ लागणार, त्यामुळे भाकरी मऊ लुसलुशीत होते आणि छान पांढरी शुभ्र सुद्धा होते. तर इथे मी आता पाच मिनिटांसाठी पीठ झाकून ठेवत आहे. तर पाच मिनिटं झाले आहे आणि आपल्या पिठाला ना छान अशी वाफ बसली आहे. अजूनही आपलं पीठ भरपूर जास्त गरम आहे. तर इथे हे मी जे पीठ आहे ना हे या प्लेटमध्ये काढून घेत आहे, कारण आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. सर्व पीठ आपण या प्लेटमध्ये काढून घेतल्यावर याच पातेल्यामध्ये थोडंसं पाणी घालत आहे, जेणेकरून काय होणार आपण हे पीठ मळू ना तर आपल्याला पाणी हवं असेल तर याच पाण्यामध्ये आपण हात घालून थोडंसं पीठ मळू शकतो. तर इथे आता मी काय करणार आहे, पीठ खूप जास्त गरम आहे त्यामुळे ग्लासाच्याच मदतीने मी त्याच्या सुरुवातीला गुठळ्या मोडून घेणार आहे, म्हणजे पीठ थोडंसं गार होईल आणि आपल्याला ते मळता येऊ शकेल. ग्लासाने पिठाच्या गुठळ्या मोडून झाल्यावर पीठ अजूनही थोडंसं गरम आहे, पण आपल्या हाताला जर ते सोसावत असेल ना त्यानंतर आपण हातानेच हे पीठ छान आता मळून घेणार आहोत. बाजूच्या पातेल्यामध्ये जे पाणी काढलं होतं ना त्याच पाण्यामध्ये फक्त हात घालायचा आणि पीठ छान मळून घ्यायचं. तांदळाचं पीठ हे थोडंसं चिकट असतं आणि त्याला एकत्र करण्यासाठी ना आपल्याला पाण्याचा थोडासा वापर करावा लागतो. तर इथे आपण यामध्ये पाणी जास्त न घालता फक्त आपण हात पाण्यामध्ये घालायचा आणि पीठ छान मळून घ्यायचं. तर इथे तुम्ही पाहू शकतात की पीठ अगदी छान एकत्र व्हायला सुरुवात झाली आहे आणि मस्त असं आपलं हे पीठ ना छान पांढरं शुभ्र झालं आहे. आता मी काय करणार, फक्त जसं लागेल तसं पाण्यामध्ये हात घालणार आणि पीठ छान मळून घेणार. खूप जास्त पाण्याचा वापर करू नका, फक्त जसं सांगितलं आहे की पाण्यामध्ये हात घालायचा आणि पीठ एकत्र करायचं. तर इथे तुम्ही पाहू शकता पीठ मस्त असं मळून झालं आहे. आपण उकड काढताना जितकं पाणी घेतलं होतं ना तितक्याच पाण्यामध्ये हे पीठ व्यवस्थित असं मळून होतं. फक्त इथे मी मळताना ना पाण्याचा हात लावला होता. आता याचे मी चार गोळे करून घेणार आहे. मी एक ग्लास तांदळाचं पीठ घेतलं होतं, त्यापासून चार भाकऱ्या बनतात. तुम्ही जर पहिल्यांदा करणार असाल तर थोड्या छोट्या भाकऱ्या करा किंवा छोटेसे गोळे करून भाकरी करू शकतात. तर इथे ना पुन्हा आपण जेव्हा ह्या पिठाचा गोळा हातामध्ये घेऊ ना तेव्हा हाताला थोडंसं पाणी लावायचं आणि छान असा गोळा हातावर मळून घ्यायचा. तर इथे आता मी याचे चार असे व्यवस्थित गोळे करून घेत आहे.
तर इथे मी पिठाचे चार गोळे करून घेतले आहे. आता आपल्याला भाकरी ना लाटण्यापूर्वी जो गोळा आहे ना त्याला थोडंसं हाताने असं मळून घ्यायचं, म्हणजे पीठ छान एकसारखं होतं आणि गोळ्याला ना कुठेच क्रॅक वगैरे नाही राहत. जर कुठे थोडंसं क्रॅक राहिलं ना तर काय होतं की भाकरी जेव्हा ती फुगते ना तेव्हा त्यामधली हवा निघून जाते. तर पहा अशा प्रकारे मस्त असा गोळा इथे तयार करून घेतला आहे आणि किती पांढरा शुभ्र इथे आपला हा भाकरीचा गोळा झाला आहे. आणि जे उरलेलं पीठ आहे ना त्यावर एखादा पातेला किंवा कपडा झाकून द्या, म्हणजे ते सुकलं जात नाही. आता भाकरी लाटण्यापूर्वी इथे आपण आपला जो तवा आहे ना तो गरम करायला ठेवून देऊ, म्हणजे तवासुद्धा गरम होईल आणि बाजूला भाकरीसुद्धा लाटली जाईल. तर भाकरी लाटताना त्याला लावण्यासाठी इथे मी तांदळाच्या पिठाचा वापर करत आहे. चला आता मस्त अशी गोल गरगरीत भाकरी लाटून घेऊ. जो पिठाचा गोळा होता ना तो तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि हलक्या हाताने त्याला वरून थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे भाकरी व्यवस्थित लाटता येते. तर इथे आता आपण भाकरी लाटायला घेत आहोत. सुरुवातीला मी खूप जास्त सुका पीठ लावलं नव्हतं, अगदी थोडंसं लावलं होतं. जसं जसं तुम्हाला लागेल तसं तसं तुम्ही वरून थोडंसं सुकं पीठ लावू शकतात. आता एका हाताने भाकरी फिरवायची आणि लाटायची, आपल्याला असं करत करतच भाकरी छान लाटून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही पाहू शकतात की मी एका हाताने भाकरी फिरवत आहे आणि मग लाटत आहे. गरज वाटलीच तर वरून थोडंसं सुकं पीठ लावायचं. तर आपण व्यवस्थित ना पिठाला उकड काढून घेतली आणि पीठ छान मळून घेतलं ना की मस्त अशी भाकरी लाटली जाते. अजिबात ती कुठे चिकटली जात नाही किंवा ना तिला तडेसुद्धा जात नाही. बाजूला ज्या चिरा जातात ना त्यासुद्धा अजिबात कुठे जात नाही. तर इथे पहा आता खालची बाजू ना ही थोडीशी फिरत नव्हती म्हणून मी तिथे पुन्हा तांदळाचं पीठ थोडं लावून घेतलं आहे आणि वरूनसुद्धा फक्त तांदळाच्या पिठाचा थोडासा मी असा हात लावून घेतला आहे आणि भाकरी लाटत आहे. अशा प्रकारे जेव्हा तुम्ही कराल ना तर भाकरीला ना खूप जास्त सुकं पीठसुद्धा राहत नाही आणि भाकरी छान अशी मऊसुद्धा होते. तर आता आपल्याला एका हाताने भाकरी फिरवायची आणि छान लाटून घ्यायची, असं करत करत भाकरी चांगली लाटून घ्यायची. तर मंडळी या अगोदर जो मी भाकरीचा व्हिडिओ टाकला होता ज्वारीची भाकरी, त्या व्हिडिओला तुम्ही भरभरून प्रेम दिला, त्यासाठी तुम्हा सर्वांचे भरपूर आभार. आता बऱ्याच लोकांना ना थापूनसुद्धा भाकरी करायची आहे तर त्याचासुद्धा लवकरच आपल्या चॅनलवर व्हिडिओ येणार आहे. तर इथे पहा अगदी मस्त अशी गोल गरगरीत भाकरी लाटून झाली आहे आणि खूप जास्त पातळ लाटली आहे. तर तुम्हाला थोडं जवळून दाखवते. तर पहा भाकरी किती चपातीपेक्षा सुद्धा मी पातळ लाटली आहे आणि ही भाकरी ना खरंच खूप अशी मऊ होते. तर चला आता आपली भाकरी छान लाटून झाली आहे, ती कशी भाजायची ते सुद्धा पाहून घेऊया. इथे तवा गरम झाला आहे. आता माझ्या तव्यावर भाकरी किंवा चपाती अजिबात चिकटत नाही. जर तुमच्या तव्यावर तसं होत असेल ना, सुरुवातीला फक्त दोन ते तीन तेलाचे थेंब घाला आणि ते संपूर्ण तव्यावर पसरवून घ्या, म्हणजे सुरुवातीला जी भाकरी तुम्ही तव्यावर सोडाल ना ती अजिबात कुठे चिकटली जाणार नाही. चला आता भाकरी भाजायला सुरुवात करूया. भाकरी तव्यामध्ये सोडताना ही जी खालची बाजू आहे ना ही आपण वर घेणार आहोत आणि वरची बाजू खाली जाणार आहे. तर इथे आता तव्यामध्ये मी भाकरी सोडून घेते.
तर इथे आता वरच्या बाजूला थोडंसं पाणी लावून घ्यायचं आणि संपूर्ण भाकरीला ते छान पसरवून घ्यायचं. आता वरची बाजू थोडीशी कोरडी झाली ना की आपण भाकरी पलटून घेणार आहोत. गॅसची फ्लेम मी मोठी ठेवली आहे आणि आपल्याला भाकरी मोठ्या आचेवरच भाजायची आहे. तर इथे भाकरी अशी फिरवून घ्यायची, म्हणजे काय होतं ना की ती सर्व बाजूने एकसारखी भाजली जाते. तर पहा, खालची बाजू चांगली भाजल्यानंतर मी पलटून घेतली आहे आणि भाकरी पलटल्यानंतर ना अजिबात तिला हात नाही लावायचा. तर पहा, अगदी काही क्षणातच भाकरी मस्त अशी टम्म फुगली जाते आणि मोठ्या आचेवर ना भाकरी भाजायला अजिबात वेळ लागत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तांदळाच्या पिठाला आपण उकड काढून घेतल्यामुळे ना खास करून तांदळाची भाकरी अगदी पटकन भाजली जाते. तर आता इथे आपण भाकरी पलटून घेऊ, कारण भाकरी चांगली फुगली म्हणजे आपली भाकरी अगदी आतून सुद्धा चांगली भाजली गेली आहे. तर पहा, मस्त अशी पांढरी शुभ्र इथे आपली भाकरी तयार झाली आहे. याच्या कडा हलक्या हाताने फक्त थोड्याशा प्रेस करायच्या, म्हणजे भाकरी कुठेच अशी कच्ची वाटणार नाही. तर भाकरी भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही, अगदी तीन ते चार राऊंडमध्ये भाकरी भाजली गेली पाहिजे. तर पहा, पांढरी शुभ्र भाकरी तयार आहे. आता अशाच पद्धतीने मी उरलेल्या पिठाच्या भाकऱ्या बनवून घेते. तर इथे आपल्या सर्व भाकऱ्या छान अशा बनवून झाल्या आहेत आणि तुम्ही पाहू शकतात मस्त अशा पांढऱ्या शुभ्र आपल्या भाकऱ्या तयार झाल्या आहेत. तर इथे तुम्ही भाकरी कितीही दाबा, कशीही तुम्ही तिला दाबून घेऊ शकता, तरीसुद्धा ती आहे तशीच राहणार, इतकी ती मऊ आणि लुसलुशीत बनली आहे. तर इथे हातामध्ये घेतल्यावर सुद्धा पाहू शकतात की भाकरी अगदी कापसासारखी मऊ झाली आहे आणि भाकरीला छान असे दोन पदर सुटले आहे. तर इथे ही तांदळाच्या पिठापासून बनवलेली भाकरी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कळवा आणि तुम्ही सुद्धा करून पहा. विकतचं जरी पीठ आणलं ना तरी सुद्धा भाकऱ्या छान मऊ आणि लुसलुशीत बनतील. तर इथे उकड काढून बनवलेली मस्त मऊ लुसलुशीत तांदळाची भाकरी कशी बनली आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा आणि नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वादिष्ट खा आणि आस्वाद मिळवा. माऊलीज किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर भेटतील. धन्यवाद.